नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज पार्लमेंटच्या म्हणजे लोकसभेच्या सदनात राहुल गांधींनी जबरदस्त हमला केला. बरेचसे खासदार बोलले. राहुल गांधीचं भाषण ऐकण्यासारखं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण ऐकण्यासारखं होतं आणि चंद्रशेखर आझादचं पण भाषण ऐकण्यासारखं होतं. राहुल गांधीच्या भाषणानंतर जसं की अपेक्षित होतं, इमर्जन्सी पासून jawaharlalnehruंना पापी ठरवण्यात आणि स्वतःचं महिमा मंडित मंडन करण्यात पूर्ण वेळ नरेंद्र मोदींनी दिला. पण त्यानंतर चार पाच मिनिटं फक्त जेव्हा चंद्रशेखर आझाद युपीवरनं आझाद समाज पार्टीचे अध्यक्ष आणि एकटेच खासदार, ते जेव्हा सरकारवर कडाडले तेव्हा नरेंद्र मोदींनी केलेल्या सगळ्या दाव्यांना त्यांनी नागडं केलं. पण लोकसभेच्या सदनात सुद्धा खोटं बोला, मोठ्याने बोला आणि रेटून बोला, हेच नरेंद्र मोदी पंतप्रधानांनी आज आपल्या भाषणात दाखवलं. ते किती शिकलेले आहे त्याच्या डिग्रीबद्दल तर सगळीकडे अजूनही क्लिअरिटी नाही, कन्फ्युजन आहे. पण जर माणूस शिकलेला नसला किंवा त्याला शिक वाचता येत नाही, समजत नाही, तर कोणाकडे समजावून घेतो, कारण त्या पदाची एक गरिमा असते. त्यांनी आज आपल्या भाषणात एक नवीन रहस्य उद्घाटन केलं. ते म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बावन्न हे इलेक्टेड गव्हर्नमेंट नव्हतं, अपॉइंटेड होतं आणि त्यामुळे त्यांना ना जनतेचा आधार होता ना त्यावेळेला राज्यसभा होती. आणि नेहरूंनी पहिलं एकोणीसशे एक्कावन्न मध्ये राज्यघटनेत दुरुस्ती करून फार मोठं पाप केलं होतं, जे ते संविधान सभामध्ये करू शकले नाही ते त्यांनी मागच्या दरवाजाने केलं. हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचे शब्द आहेत. वस्तुस्थिती काय? एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बावन्न हे इलेक्टेड सरकार याच्यासाठी होतं, निवडणूक निवडून आलेलं सरकार आपण त्याला म्हणूया, कारण त्यावेळेला लोकसभा किंवा राज्यसभा नव्हती. पण आपल्या देशात पहिल्यांदा निवडणुका झाल्या त्या संविधान सभासाठी.
तर पहिलं जे हाऊस होतं ते संविधान सभा. त्या सभेने राज्यघटनेला मान्यता दिली. संविधान सभेमध्ये आलेले सगळे मेंबर अपॉइंटेड नव्हते, जनतेने निवडून दिलेले होते. त्यामुळं ते सरकार इलेक्टेड नव्हतं असं म्हणणं चुकीचं आहे. श्यामाप्रसाद मुखर्जी त्या सरकारमध्ये उद्योगमंत्री होते. यांचे पितृपुरुष ते पण निवडून आले होते. बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक लढली महाराष्ट्रात, ते हारले. पण जेव्हा काँग्रेसना त्यांना संविधान सभेत हवं हे सगळ्यांनाच वाटत होतं, कारण एवढा मोठा विदुषी, एवढा मोठा ज्ञानी माणूस संविधान सभेच्या बाहेर कसं राहणार? आणि पहिल्यापासूनच काँग्रेसने हे ठरवलं होतं की आंबेडकर साहेबांना त्या समितीचं अध्यक्ष बनायचं, जे ते संविधान बनवेल. त्यामुळे बंगालमध्ये एक संविधान सभेच्या सदस्याचा मृत्यू झाला, तिथे आंबेडकरांना काँग्रेसने समर्थन देऊन निवडून आणलं. आणि मग पुढे आंबेडकरांना, बाबासाहेबांना त्यांचं अध्यक्ष बनवलं त्या कमिटीचं. त्या बाबासाहेबांनी सुद्धा संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात हे तथ्य लोकांसमोर मांडलं की मला जेव्हा आणण्यात आलं तेव्हा मला वाटलं की मला काहीतरी माग पिछडले म्हणजे मागासलेल्या समाजासाठी कुठल्या तरी कमिटीवर नियुक्त करतील, पण एवढं मोठं दायित्व दिलं याच्यासाठी मी संविधान सभेला धन्यवाद देतो. फार मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. आता सर्वात म्हणजे ते इलेक्टेड गव्हर्नमेंट होतं, त्याला सिलेक्टेड गव्हर्नमेंट म्हणणं हा अतिशय मोठा मूर्खपणा आहे. दुसरी गोष्ट, ते जे पहिलं अमेंडमेंट जे म्हणाले एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पहिलं अमेंडमेंट करून त्यांनी फार मोठं पाप केलं. ते अमेंडमेंट कसं होतं? त्या अमेंडमेंटसाठी एक तुम्हाला छोटी गोष्ट सांगतो. आणि ही सगळी गोष्ट पत्र पत्रोत्तर, एकामेकाला लिहिलेली पत्र आणि त्या काळची पुस्तक, लेख याच्यावर आधारित आहे. पण अंधभक्ताला जर त्याच्यावर ऑब्जेक्शन असेल तर आम्ही ते डॉक्युमेंट पण दाखवू शकतो. असं झालं की पंतप्रधान jawaharlalnehru ते सत्येंद्र नारायण सिंग संविधान सभेचे मेंबर त्यांना घेऊन बिहारच्या दौऱ्याला गेले. तर बिहारच्या दौऱ्यात बैरानी ते पूर्णिया हा मोठा प्रवास करताना सडकीच्या दोन्ही बाजूला त्यांना खाली पीडित जमिनी दिसल्या. तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं, एवढ्या जमिनीचे पट्टेच्या पट्टे खाली कसे, ते शेती का होत? त्यांनी विचारलं, किसकी जमीन आहे, कोणाची जमीन आहे? तर ते म्हणाले, मौली बाबू की जमीन.
पुन्हा एक तास प्रवास करून गेल्यावर त्यांनी विचारलं, आता इकडच्या पण जमिनी? त्यामुळे सगळ्याच मौली बाबूच्या आहेत. मौली बाबू त्या काळी बंगाल आणि बिहारमध्ये सर्वात मोठे जमीनदार होते. जवळजवळ वीस ते पंचवीस हजार एकर जमीन त्यांच्या मालकीची होती. काही ठिकाणी शेती व्हायची, काही ठिकाणी व्हायची नाही, कारण एवढ्या मोठ्या जमिनीचा पसारा. आणि मौली बाबू फार मोठे जमीनदार होते. त्यांचं घराणं सगळं नंतर I S I I C S मध्ये गेलं. तर त्यांनी सांगितलं, कोण आहे ते मौली बाबू? तर मग सत्येंद्र नारायण सिंग जे होते ते हसत म्हणाले की साहेब, तुम्ही जे प्लॅनिंग कमिशन बनवलं आणि त्या प्लॅनिंग प्लॅनिंग कमिशन मधला जो पहिला मेंबर आहे तो I C S T P Singh आहे, तुमचा लाडका अधिकारी. त्यांनी सांगितलं, हा तो फार चांगलं काम करताय. म्हणजे टी पी सिंगचे वडीलच मौली बाबू आहेत. आणि मग पुन्हा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या टी पी सिंगचे मुलगा म्हणजे मौली सिंगचा नातू एन के सिंग हे फार नावाजलेले I I S officer. Atal Bihari पंतप्रधान असताना ते त्यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी होते आणि नंतर मोदींनी त्यांना पंधराव्या फायनान्स कमिशनचं चेअरमन बनवलं. आता आपण पुन्हा त्या जमिनीच्याकडे पाहू. मग एवढी जमिनी एका जमीनदाराकडे आहे, हे ठीक नाही. म्हणून त्यांनी पहिला जो एकोणीसशे एक्कावन्न साली अमेंडमेंट केलं, त्या अमेंडमेंटमध्ये तीन चार पॉइंट होते मुख्य. जमीनदारी उन्मूलन कानून, म्हणजे या जमीनदारांकडनं जमिनी घेऊन, राजे रजवाड्यांकडनं जमिनी घेऊन गरीब माणसांना वाटणं पहिला. समानता के अधिकारों को साकार करणे, समानतेचा अधिकार द्यायचा. आणि त्या अमेंडमेंटमुळेच आरक्षण, रिझर्वेशन चा जन्म झाला. त्यानंतर नववी अनुसूचित नववी अनुसूची जोडली गेली. आता नववी अनुसूची काय? तर नवव्या अनुसूचीमध्ये असे काही कायदे ठेवले की ते कायदे नवव्या अनुसूचीच्या मधात, म्हणजे नवव्या अनुसूचीला धरून ते जर कायदे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने पास केले तर त्याला कुठलंही न्यायालय चॅलेंज करू शकत नाही. आणि होता की भाषण आणि अभिव्यक्ति की स्वतंत्रता पर.
एक कंट्रोल्ड, ज्यांना मोदींनी फार आज हवा दिली, तो काही एरिया पुरता होता. म्हणजे सार्वजनिक व्यवस्था जर तुमच्या बोलण्यामुळे किंवा भाषणामुळे, लिहिण्यामुळे ढासळत असेल किंवा शेजारच्या राज्याशी किंवा कुठल्याही दुसऱ्या देशाशी आपले संबंध तुमच्या भाषणामुळे किंवा लिखाणामुळे वाईट होत असतील किंवा अपराध करण्यासाठी तुम्ही कोणाला उचकवत असाल आपल्या भाषणातून किंवा लेखनातून, त्यावर सरकार कंट्रोल करेल. कारण त्यावेळेला ऑर्गनायझरनी भारत आणि पाकिस्तान यांना घेऊन बरीच आग ओतली होती. तर दिल्ली पोलिसनी पंजाब आणि दिल्लीच्या एका कायद्याखाली त्यांना सांगितलं होतं की तुमचं कुठलंही लेखन या विषयावर, पाकिस्तान आणि भारतावर, तुम्ही आम्हाला दाखवल्याशिवाय छापू शकत नाही. त्याविरुद्ध ते कोर्टात गेले आणि कोर्टाने त्यावेळेला रद्द केलं. त्यांनी सांगितलं तो कायदा म्हणजे कोर्टाची ती डिसिजन नेहरूंच्या विरुद्ध गेली. त्यांनी सांगितलं नाही, अभिव्यक्ती की आझादी है, इनको बोलने का अधिकार हो. त्यानंतर ती जी जमीनदारी उन्मूलन, त्याच्यामुळे सगळीकडे जमिनी आल्या, जमीनदार समाप्त झाले, राजे रजवाडे समाप्त झाले, समानतेच्या अधिकारामुळे आरक्षण मिळालं आणि नववी अनुसूची जी जोडल्या गेली ती याचसाठी, कारण जसं जमीनदारी उन्मूलन सुरू झालं, जमीनदाराच्या जमिनी घेणं चालू झालं, हे सगळे कोर्टात पळाले. सगळीकडे भरपूर पैसा, मोठमोठे वकील लावून कोर्टात खेळत बसले असते केस केस. आणि जे गरिबांना जमिनी जायला पाहिजे होत्या त्यांना वर्षानुवर्ष लागले असते. म्हणून नववी अनुसूची हा दूरदृष्टी होती त्या माणसाची. ज्या एकोणीसशे एक्कावन्नच्या अमेंडमेंटमुळे मागासलेल्यांना, मागासवर्गीयांना आरक्षणाचा अधिकार मिळाला, हे नेहरूंनी पाप केलं असं मोदीजी म्हणतात. जमीनदारांच्या जमिनी घेतल्या गरिबांना देण्यासाठी, हे नेहरूंनी मोठं पाप केलं असं ते म्हणतात. आणि नववी अनुसूची जोडल्या गेली कारण या जमीनदारांना कोर्टात जाण्यासाठी थांबवलं पाहिजे, त्यासाठी नेहरूंचं हे पाप आहे. त्या काळी ते म्हणाले की नेहरूंनी भरपूर लोकांनी अपोज केला, कारण त्यावेळेला राजे महाराजांनी बरेचसे संविधान सभेमध्ये निवडून आले होते, सगळे जमीनदारही होते. त्यावेळेला पहिली निवडणूक होती ती संविधान सभेची आणि ही लोक त्याच्या विरुद्ध होती. स्वतःच्या जमिनी कोण नेणार, त्यामुळे लोक विरोध करत होते.
पण आज जर आपल्याकडे सिलेक्ट कानून आहे, त्याचा जन्मदाता jawaharlalnehru. जर आज मागासलेल्यांना आरक्षण मिळतं, त्याचा जन्मदाता jawaharlalnehru. आणि हे सगळ्या जमिनी आणि हे सगळं घेतलं नाही, हे लोक कोर्टात जात नाही, याच्यासाठी सुद्धा धन्यवाद दिला पाहिजे पूर्ण देशाने jawaharlalnehru. त्या पहिल्या अमेंडमेंटला narendramodiजी पाप म्हणतात, कारण ज्या मौली सिंगच्या जमिनी त्याच्या खाली गेल्या, पंचवीस हजार एकरचा माणूस सगळ्या जमिनीची सरकारने घेतल्या, त्याचा नातू यांच्या जवळचा आहे, ज्याला फायनान्स कमिशन मध्ये चेअरमन बनवलं. तुमची जवळीक जमीनदारामुळे आहे, त्यामुळे jawaharlalnehru पापी. त्याचा बदला तर घेत नाही ना तुम्ही. तुम्हाला दलितांना आरक्षण द्यायचंच नाही. चंद्रशेखरनी धज्जा उडवली. मागासवर्गीयांसाठी तुम्ही कसं करता? पंच्याहत्तर वर्षात मागासवर्गीय माणूस जर मुशी मिशी ठेवत नसेल, पंच्याहत्तर वर्षात तो घोडीवर बसून घोड्यावर बसून आपली वरात काढू शकत नाही. मागासवर्गीय वर्गीयांच्या मुली रस्त्यावर पडल्यासारख्या तुम्ही वापरता. कसले संविधान बोलता? त्यामुळं आरक्षण का मिळालं हे सर्वात मोठं त्यांचा त्रास. आरक्षण नको गरिबांना, म्हणजे मागासलेल्यांना. जमीनदारांच्या जमिनी का घेतल्या? आणि हे जमीनदार कोर्टात नको जाऊ म्हणून नवी सूची का अनुसूची का जोडली? या सगळ्यांचा राग म्हणून jawaharlalnehru पापी. हे तुम्ही दर्शकांनी ठरवायचं की jawaharlalnehru पापी की पुण्य. आणि हे जे मी म्हटलं हे काही रॉकेट सायन्स नाही. तुम्ही पहिलं इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं अमेंडमेंट नाईन्टीन फिफ्टी वन काय आहे हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सेरीज मोठमोठे आर्टिकल्स मिळतील, एक एक पॉईंट मिळेल. त्यामुळे त्यामुळे खोटं बोलण्याची स्थिती आहे, म्हणजे खोटं बोलण्याची ज्याला सवय आहे तो लोकसभेच्या सदनात सुद्धा किती जोरात खोटं बोलतो आणि त्याच्या खोटं बोलण्याला पाठीमागून कसे लोक टेबल वाजवून समर्थन करतात, हे या देशाचं दुर्भाग्य. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.